कुंभारगाव परिसरातील ग्रामपंचायतीमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधान लागू करण्यात आलं. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. आपला देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण देशाची राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आली, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. कुंभारगाव परिसरातील सर्वच ग्रामपंचायतीमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. कुंभारगाव, तालुका पाटण येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज सकाळी कुंभारगावच्या विद्यमान सरपंच सौ सारिका पाटणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य शंकरराव चव्हाण, उपसरपंच राजेंद्र चव्हाण, माजी उपसरपंच राजेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य किशोर चव्हाण, सदस्य सौ वैशाली गुरव, राजसंघर्ष प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश पाटणकर, संजय गुरव, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. चाळकेवाडी ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा हा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच अशोक चाळके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर शेंडेवाडी ग्रामपंचायतमध्ये लोकनियुक्त सरपंच राहुल मोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपसरपंच बाबासो मोरे, पोलीस पाटील संतोष पवार यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत चिखलेवाडी येथे सुद्धा ग्राम प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी ध्व ध्वजपूजन सरपंच दिलीप मोरे, उपसरपंच किशोर मोरे यांच्या हस्ते करण्यात आले व ध्वजारोहण भारतीय सैन्य दलात सेवा बजावत असलेले फौजी शैलेश शिवाजी माटेकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक प्रसाद यादव, तलाठी जयवंत पवार, माजी उपसरपंच सुदाम चव्हाण, ग्रामपंचायत सदस्या नकुशी मोरे, रवींद्र माटेकर तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरेकरवाडी येथे युवा प्रतिष्ठान वरेकरवाडी आणि ग्रामपंचायत चिखलेवाडी प्राथमिक शाळा वरेकरवाडी येथे ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवा प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून वृद्ध महिलांच्या हस्ते ध्वजारोहण करून हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत शासनाच्या योजना संदर्भात महिला व ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अपंग बांधवांना ग्रामपंचायतीतर्फे निधी वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी अजिंक्य माने, कुंभारगाव.